जिल्हा परिषद गट अंतर्गत येणाऱ्या किंवा पंचायत समिती गटात अंत- गणामध्ये अंतर्गत येणाऱ्या काही गावांना आपण भेटी दिलेल्या होत्या आणि आतापर्यंत जो मतदानाची टक्का आहे किंवा नागरिक जे आहेत ते आता मतदानाला बाहेर पडले नसल्याचं दिसत होतं सकाळपासून आतापर्यंत. पण आत्ताची जी परिस्थिती पाहिली तर सध्या आता मतदारांच्या रांगा ज्या आहेत त्या मतदान केंद्रावरती आता लागल्या असल्याचं पाहायला मिळते. एकीकडे काही मतदान केंद्रावरती रांगा आहेत तर दुसरीकडे काही मतदान केंद्र ही ओस पडले असल्याचं देखील आता पाहायला मिळतंय. आता राहता राहिला प्रश्न, गेली सात आठ आठ दहा दिवस जी प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली होती त्यातून आता आज मतदानाचा दिवस आहे. पण माढा तालुक्यातली ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जी आहे जी काही ठराविक मुद्द्याभोवतीच फिरली असल्याचं देखील मतदारांमधून चर्चेला गेलं होतं. दुसरा मुद्दा असा होता की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ही मिनी मंत्रालयाची जी निवडणूक आहे ती नागरिकांच्या दृष्टिकोनातून, सोयीसुविधाच्या दृष्टिकोनातून निवडणूक महत्त्वाची मानली जाते. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अंतर्गत येणारे जी विकास कामं ग्रामीण भागात किंवा त्याच्या पंचायत समितीला अटॅच धरून करावायची असतात त्याबाबत मात्र कुठल्याही या प्रचार सभेमध्ये कोणीही त्याचा उहापोह किंवा त्या मुद्द्यांवरती लक्ष वेधलं नसल्याचं देखील नागरिकातून चर्चेला गेलेलं आहे. खरं तर स- खऱ्या अर्थानं रस्ते असतील, पाणी, आरोग्य, शिक्षण असेल यासह ज्या सुविधा किंवा त्याचा आर्थिक बजेट किंवा त्याचा जो प्रमाण आहे ते ठरवण्याचं काम जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून केलं जातं. मात्र वर्षानुवर्ष असलेले रखडलेले रस्ते असतील, पाण्याच्या बाबतीतल्या ज्या समस्या असतील, त्याचबरोबर आरोग्य सुविधाच्या बाबतीतले प्रश्न असतील आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून जिल्हा परिषद शाळेच्या असलेल्या अडचणी याचे प्रश्न असतील, याकडे मात्र कुठल्याही राजकीय पक्षानं त्या मुद्द्यावरती, विकासाच्या मुद्द्यावरती किंवा अडचणी समस्यांच्या मुद्द्यावरती कुठेही भाषण किंवा प्रचारात ते मुद्दे आले नसल्याचं पाहायला मिळालं. खरं तर आता जी ही मतदान यंत्रणा आहे ती राबवली जाते जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये आणि इमारतींमध्ये, पण या परिसरात जर पाहिलं गेलं तर जिल्हा परिषद शाळांची दुरुस्ती किंवा त्यांची जी परिस्थिती आहे ती अतिशय नाजूक अवस्थेमध्ये आहे. खरं तर अनेक शाळांमध्ये शिक्षणासाठी ज्या सुविधा द्याव्या लागतात त्या अपुऱ्या आहेत आणि खास करून ज्या भौतिक सुविधेमध्ये किंवा शैक्षणिक सुविधेमध्ये जे महत्त्वाचा मुद्दा मानला जातो मुला मुलींच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून, तोच या जिल्हा परिषद शाळांमध्ये राबवला जात नसल्याचं पाहायला मिळते. मग तो शौचालयाचा प्रश्न असेल, स्वच्छ पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, मग आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती किंवा आता जिल्हा परिषद शाळाची जी पटसंख्या कमी होत चालली त्याबाबत कोणीही बोललं गेलं नसल्याचं देखील चर्चा सुज्ञ नागरिकांमधून, सुज्ञ मतदारांमधून ऐकायला मिळत होती. दुसरा मुद्दा जो आहे तो आरोग्य च्या दृष्टिकोनातून जे आरोग्य केंद्र आहेत त्या आरोग्य केंद्रांमध्ये वेळेच्या वेळेला औषध पुरवठा होत नसल्याचं देखील अनेक नागरिकांच्या तक्रारी, त्याचबरोबर त्यांना उपचार वेळेवरती मिळत नसल्याच्या देखील तक्रारी आपण गेले अनेक वर्ष समाज माध्यमातून किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून ऐकत आलोय. त्याबाबत देखील ठोस निर्णय होणं अपेक्षित असतं. मात्र या आरोग्य सुविधाच्या बाबतीत देखील राजकीय पक्षाने याही मुद्द्याकडे कांडोळा केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो शेतकऱ्यांसाठी जिल्हा परिषदच्या माध्यमातून कृषी किंवा शेतीसाठी उपयुक्त असणाऱ्या शेतकऱ्यांना मग विहिरी असतील, पाझर तलाव असतील, सौर पंप असतील किंवा बी बियाणं वाटप असेल, याबाबत ज्या काही महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जे शेती करण्यासाठी अडचणीचे ठरतात त्या मुद्द्यांवरती देखील प्रचाराच्या दरम्यान या रणधुमाळीत कुठेही मुद्दे चर्चेला आले नसल्याचं पाहायला मिळालं. खास करून ह्या सगळ्या बाबी असताना ह्या सगळ्या विकासाचा प्रश्न किंवा काय करणार नेमकं याबाबत जास्त चर्चा झाली नसली तरी सुद्धा या माढा तालुक्याच्या या वर्षीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मात्र सीनामाळा उपसा प्रश्न असेल, त्याचबरोबर ऊस दराचा प्रश्न असेल, या दोन्ही मुद्द्यावरतीच ही निवडणूक फिरली गेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. हे दोन मुद्देच प्रचारात खास करून केंद्रित करण्यात आलं होतं. आणि दुसरा मुद्दा, दोन्ही तिन्ही बाजून ज्या ज्या ठिकाणी प्रचार सभा पक्षाच्या वतीनं राबवण्यात आल्या त्या दोन्ही तिन्ही प्रचार सभेमधून पक्षाच्या वतीनं एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपाचं प्रचंड मोठं या प्रचार सभामधून डागण्यात आल्याचं आपल्याला देखील पाहायला मिळालं. लोकांना जे अपेक्षित होतं, सर्वसामान्य मतदारांना जे अपेक्षित होतं त्या मात्र अपेक्षा या प्रचार सभांमधून किंवा ज्या रॅली असतील किंवा निवडणुकीचं जे अनाऊन्सिंग केलं जातं त्यामध्ये दिसून आलं नसल्याचं देखील आता बोललं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मोडनिंब जिल्हा परिषदच्या या गटामध्ये तेच चेहरे, पक्ष बदललेले, या पक्षातून त्या पक्षातून तीच माणसं किंवा त्याच घराण्यातील माणसं या निवडणुकीत असल्यामुळे दुसरीकडे या मतदारांमध्ये निरुत्साह देखील असल्याचं आपल्याला बोललं जात आहे किंवा तसं नागरिकांमधून चर्चेला गेलं जात आहे. ही निवडणूक जी आहे ती सध्या कार्यकर्त्यांच्या मध्येच उत्साहामध्ये असल्याचं देखील जाणवलं गेलंय. दुसरीकडे मतदारांमध्ये निरुत्साह असल्याचंही अनेक जणांनी बोलून दाखवले. आता निवडणूक आहे, मतदान होईल निश्चितपणानं, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या निवडणुकीमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, मग रस्ते असतील, आरोग्य सुविधा, पाणी, शेतीसाठी किंवा आरोग्य दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याबाबत कशा पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये कामकाज होणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. कार्यकर्ते आणि मतदार जे आहेत ते आत्ता दुपारपर्यंत शांतच होते. मतदान केंद्र जवळपास दहा बारा गावांचा आम्ही सर्वे केला त्यावेळेस पंचवीस तीस पस्तीस टक्क्यापर्यंत ही मतदानाची सरासरी गेलेली होती. मात्र आरणसारख्या गावामध्ये दोन्ही प्रतिनिधी निवडणुकीला उभे असलेले उमेदवार तिथलेच असल्यानं तिथं मात्र पन्नास ते पंचावन्न टक्क्यापर्यंत ही मतदानाची टक्केवारी गेलेली होती. आता मोडनिंबमधली ही जर परिस्थिती पाहिली तर काही मतदान केंद्रावरती मतदारांच्या रागा लागलेल्या आहेत. आता दुपारनंतर हळूहळू मतदानात मतदान करण्यासाठी मतदार बाहेर पडतील. दुसरा मुद्दा असा आहे की काही मजूर, शेतमजूर असतील किंवा महिला असतील किंवा कामगार असतील, हे सकाळचे दुपारचे सतरापर्यंत काम करून या ठिकाणी मतदानाला येतील आणि अपेक्षित प्रमाणे महत्वाचं आणखी लोकांकडे चर्चा आणि जास्त करून मुद्दा होतं की या निवडणुकीला देखील विधानसभेला जे काही घडलं होतं, जे काही लक्ष्मी दर्शन झालं होतं, ते या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये होईल अशी अपेक्षा होती. मात्र अनेक अशी वाट पाहत बसलेल्या अनेकांचा भ्रमनिरास झाला असल्याचं देखील पाहायला मिळाले. त्यामुळे दुसरीकडे सुद्धा याचा परिणाम मतदारांच्या मतदान करण्याकडे होत असल्याचं देखील आपल्याला या चर्चेतून निश्चितपणानं आता सध्या तरी जाणवतंय. आता हळूहळू साधारणपणे साडेपाच सहा पर्यंत एक राजकीय अंदाज किंवा विश्लेषकांकडून मिळालेल्या माहितीनुसार साधारणपणे या मतदारसंघ किंवा माढा तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि इतर पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये साधारणपणे साठ ते पासष्ट टक्के मतदान होईल इतका अंदाज वर्तवला जातोय. आणि जास्त झालं तर निश्चितपणानं ते कोणासाठी फायदेशीर असणार आहे आणि कोणासाठी नुकसानदारक असणार आहे हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आता तुर्तास तरी सध्या मोडनिंबची टक्केवारी जी आहे ती जवळपास पन्नास टक्क्यांपर्यंत गेली असल्याची माहिती आम्हाला मिळते. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.